नमस्कार मित्रांनो, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सुरेश गुर्वे, नरेश मेश्राम व सुरेश गुर्वेची दुसरी पत्नी लीना डोंगरे करोडो रुपये घेऊन फरार. व्हॉइस ऑफ योजना दर्पण महाराष्ट्र ब्युरो चीफ नरेश मेश्राम व गोंदिया ब्युरो चीफ लीना डोंगरे व लीना डोंगरेचे पती सुरेश गुर्वे CSR fund वाटपच्या नावावर गरीब महिलांची फसवणूक करून 2 महिन्यापासून करोडो रुपये घेऊन फरार झाल्याचे गोंदिया, भंडारा जिल्ह्यात चर्चा सुरू झाली आहे. सूत्रान्वये माहिती प्राप्त झाली आहे की व्हॉइस ऑफ दर्पण योजना महाराष्ट्र ब्युरो चीफ नरेश मेश्राम पारडी, नागपूर येथील रहिवासी असून संपूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी यांच्यावर सोपवण्यात आली होती. माहे जानेवारी फेब्रुवारी 2024मध्ये प्रतिनिधीकडून सर्वेक्षण करण्यात आले. सर्वेक्षणची संपूर्ण माहिती नरेश मेश्रामकडे जमा करण्यात आले. त्यानंतर CSR fund 50,000 रुपये महिलांना पोस्टाने वितरण करण्याचे सांगितले व प्रत्येकी महिलाकडून पोस्टल ऑर्डर, पोस्ट तिकीटच्या नावावर प्रतिनिधीकडून पैसे वसूल करण्याचे सांगितले. संपूर्ण राज्याचे प्रतिनिधी महिलाकडून पैसे गोळा करून जिल्ह्याच्या ब्युरो चीफकडे जमा करण्यात आले. पण आज एक वर्ष लोटून सुद्धा महिलांना CSR fund अनुदान प्राप्त झाले नाही करिता संपूर्ण महाराष्ट्र राज्याच्या महिलांमध्ये शोकांतिका दिसून येत आहे. लीना डोंगरे जवाहरनगर, भंडारा येथील रहिवासी असून गोंदिया ब्युरो चीफची जबाबदारी सोपवण्यात आली होती. यांच्या कार्यालय अवंतीबाई चौक, गोंदिया येथे होते आणि गोंदियामध्ये भ्रष्टाचार योजनेच्या नावाखाली महिलांची फसवणूक करणारे त्यांचे पती सुरेश गुर्वे हे दोन्ही व्यक्ती कार्यालय सांभाळत होते. गोंदिया जिल्ह्यातील सर्व प्रतिनिधींना लीना डोंगरेकडे पोस्टल ऑर्डर व पोस्टल तिकीट व अन्य फीस गोंदिया ब्युरो चीफ लीना डोंगरेकडे जमा केले. फॉर्म आणि पैसे जमा झाल्यावर CSR fund जूनमध्ये वाटप होणार म्हणून सांगितले व जुलै 2024 पासून अवंतीबाई चौक, गोंदिया स्थित कार्यालय बंद करून फरार झाल्याचे चित्र प्रतिनिधींना दिसून आले होते. पण फोनवर संपर्क होत असल्यामुळे प्रतिनिधींना थोडाफार विश्वास होता. पण आज एक वर्ष झाला, काम करणाऱ्या प्रतिनिधीला कामाचा मोबदला मिळाला नाही व महिलांनाही अनुदान मिळाला नाही. त्यामुळे नरेश मेश्राम, लीना डोंगरे, सुरेश गुर्वे यांचा भ्रष्टाचार उघडकीस आला व प्रतिनिधीकडून जे पैसे वसूल करून घेतले होते ती रक्कम व्हॉइस ऑफ योजना दर्पणला जमा न करता परस्पर स्वतःजवळ करोडो रुपये ठेवले व आता 2 महिन्यापासून फरार झाल्याचे माहिती पुढे येत आहे. संपूर्ण राज्याच्या प्रतिनिधीची नजर आता फक्त नरेश मेश्राम, लीना डोंगरे व सुरेश गुर्वेच्या शोधावर आहे. मित्रांनो, पुढील बातमीमध्ये बघूया कोणत्या कोणत्या जिल्ह्यातून महिलांची फसवणूक किती रुपयांनी करण्यात आली आहे आणि आता CSR fund महिलांना मिळणार की नाही व अवैध काम करणाऱ्या ब्युरो चीफवर कारवाई होणार की नाही, तर बघूया पुढील भागात. तोपर्यंत बघत रहा युवा आवाज लाईव्ह न्यूज. मित्रांनो, पुढील भाग बघण्याकरिता आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार.